ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्राव ग्रामपंचायतीसमोर संतप्त नागरिकांचा कचरा टाकून निषेध. यड्राव गावातील कचरा उठाव गेल्या महिनाभरापासून बंद असल्याने संतप्त नागरिकांनी थेट ग्रामपंचायतीसमोर कचरा टाकत तीव्र निषेध नोंदवला. यावेळी ग्रामपंचायतीच्या हलगर्जी कारभारावर जोरदार टीका करत ग्रामस्थांनी आरोग्यास धोका निर्माण होत असल्याचा आरोप केला.
गावात सध्या घंटागाडी बंद असल्याने कोणताही कचरा उचलला जात नाही. परिणामी अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधीने ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते राजगोंडा पाटील आणि सतीश प्रभाळकर यांनी कचरा गोळा करून थेट ग्रामपंचायतीच्या दारात आणून टाकला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पाटील व प्रभाळकर यांनी थेट अधिकाऱ्यांना धारेवर धरत प्रश्न विचारले. ग्रामपंचायत अधिकारी उमेश रेळेकर म्हणाले, कचरा व्यवस्थापनासाठी इचलकरंजी महापालिकेशी पत्रव्यवहार केला आहे. तोंडी परवानगी मिळाली असून लेखी परवानगीची मागणी केली आहे. येत्या आठवड्यात यावर तोडगा निघेल आणि गावातील कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागेल. यड्राव गावात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनत चालला असून प्रशासनाने तात्काळ कारवाई करून नियमित घंटागाडी सुरू करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. गावातील स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने प्रशासन आणि ग्रामपंचायतीने गांभीर्यानं पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लव्हाटे, यड्राव.